Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज पंचायत समितीच्या गणांचे आरक्षण जाहीर. मिरज पंचायत समितीच्या सभापतीपद अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित जाहीर झाल्यानंतर मिरज पंचायत समितीच्या सभागृहात गणांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. अनुसूचित जाती महिला आरक्षण हे कवलापूर व टाकळी गणासाठी जाहीर झाले आहे. त्यामुळे या दोन गणातील महिला सभापतीपदी विराजमान होणार हे निश्चित झाले आहे. नवीन धोरणानुसार हे आरक्षण जाहीर झाले आहे. मिरज पंचायत समिती सभापतीसाठी 27 वर्षापूर्वी अनुसूचित जाती महिला आरक्षण पडले होते. तब्बल 27 वर्षानंतर येथे अनुसूचित जातीच्या उमेदवाराकडे सभापतीपद गेले आहे. मिरज पंचायत समिती वसंतदादा सभागृहात आरक्षण सोडत झाले. यावेळी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा रोहयोच्या उपजिल्हाधिकारी विजया यादव, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, नायब तहसीलदार आशिष सानप उपस्थित होते. सर्वसाधारण प्रवर्ग भोसे, आरग, बेडग, मालगाव, बामनोळी, बुधगाव, कसबे डिग्रज, इनामधामणी. नागरिकांचा मागास प्रवर्ग सोनी, कवठेपिरान. सर्वसाधारण स्त्री एरंडोली, सलगरे, गुंडेवाडी, दुधगाव, समडोळी, म्हैसाळ. अनुसूचित जाती नरवाड. नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री खटाव, माधवनगर, नांद्रे असे आरक्षण जाहीर झाले आहे. मिरज पंचायत समितीमध्ये यापूर्वी 22 सदस्य होते. त्यापैकी भाजपचे 10, अपक्ष 2, राष्ट्रवादी 2, काँग्रेस 7 तर स्वाभिमानी शेतकरीचा एक सदस्य होता. मिरज पंचायत समितीच्या सभापती पदासाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण पडले आहे. मिरज पंचायत समितीमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गास सभापती पदाची संधी मिळणार आहे. कवलापूर आणि टाकळी हे दोन गट सभापती पदासाठी हकदार आहेत.